मित्रांनो, इंस्टाग्रामवर तुम्हाला तुमचे फॉलोअर्स वाढवायचे असेल किंवा इंस्टाग्रामवर तुम्हाला पॉप्युलर व्हायचं असेल तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 12 महत्त्वाचे टिप्स सांगणार आहे. जर तुम्ही हे टिप्स फॉलो केले तर तुमचे फॉलोअर्स झटक्यात वाढतील आणि तुम्ही इंस्टाग्रामवर फेमस व्हाल. Number 1, searchable username. मित्रांनो, इंस्टाग्रामवर जेव्हा तुम्ही युजर नेम ॲड करता त्यावेळी तुम्ही एक असा युनिक आणि सर्चेबल युजर नेम ॲड करा जेणेकरून इंस्टाग्रामवर कोणी तुमचे नाव सर्च केले तर त्यांना तुमची प्रोफाईल सहज भेटेल. युजर नेम ॲड करताना त्यामध्ये तुम्ही कंपनीचे नाव किंवा ब्रँडचे नाव सुद्धा ॲड करू शकता. युनिक आणि सर्चेबल युजर नेम ॲड केल्याने तुमच्या इंस्टाग्राम प्रोफाईलची रीच वाढेल आणि फॉलोअर्स सुद्धा वाढतील. Number 2, original profile photo. मित्रांनो, तुम्हाला जर इंस्टाग्रामवर जास्त फॉलोअर्स वाढवायचे असतील तर तुम्हाला प्रोफाईल फोटोमध्ये तुमचा ओरिजिनल फोटो किंवा ब्रँडचा लोगो ॲड करावा लागेल. जर तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर ओरिजिनल फोटो किंवा ब्रँडचा लोगो ॲड केला नाही तर इंस्टाग्राम युजर्सना तुमचं अकाउंट फेक वाटू शकतं. ओरिजिनल फोटो नसलेल्या कोणत्याही प्रोफाईलवर फॉलोअर्स विश्वास ठेवणार नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर नेहमी तुमचा ओरिजिनल फोटो किंवा लोगो वापरला पाहिजे. त्यामुळेच लोकांचा विश्वास वाढेल आणि तुमचे फॉलोअर्स देखील वाढतील. Number 3, professional account. मित्रांनो, इंस्टाग्रामवर तुम्हाला प्रोफेशनल अकाउंटवर स्विच करण्याचा एक ऑप्शन मिळतो. प्रोफेशनल अकाउंटचा रीच हा रेग्युलर अकाउंटपेक्षा जास्त असतो. त्यामुळे तुमचं अकाउंट प्रोफेशनल अकाउंटवर स्विच करा. प्रोफेशनल अकाउंटवर स्विच करताना तुम्हाला एक्स्ट्रा फीचर्स मिळतात. नंबर 4, क्वालिटी कंटेंट अपलोड करा. मित्रांनो, इंस्टाग्रामवर तुमच्या कंटेंटची क्वालिटी सुद्धा खूप महत्त्वाची असते. तुम्ही तुमचा कंटेंट जेवढे हाय क्वालिटीमध्ये अपलोड कराल तेवढी तुमच्या प्रोफाईलची रीच वाढेल. त्यामुळे तुम्हाला हाय क्वालिटी रील्स, फोटोज आणि इंटरेस्टिंग कंटेंट तयार करावा लागेल, ज्यामध्ये इंटरेस्टिंग पद्धतीने माहिती देता येईल. तुमचं कंटेंट जितकं माहितीपूर्ण आणि हाय क्वालिटीमध्ये असेल तितकेच तुमचे फॉलोअर्स वेगाने वाढतील. रील बनवण्यासाठी तुम्ही ट्रेंडिंग सॉन्गचा वापर सुद्धा करून तुमच्या अकाउंटची रीच वाढवू शकता. नंबर 5, अट्रॅक्टिव्ह कॅप्शन. मित्रांनो, इंस्टाग्रामवर हाय क्वालिटी कंटेंटबरोबरच तुमच्या कंटेंटचं कॅप्शन देखील खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या कंटेंटचं कॅप्शन आकर्षक असलं पाहिजे. अनेकदा कॅप्शनमध्ये लिहिलेल्या 2 ओळीसुद्धा इंस्टाग्राम युजर्सना खूप आकर्षित करतात, त्यामुळे ते तुमचं अकाउंट फॉलोसुद्धा करू शकतात. नंबर 6, इंस्टाग्राम स्टोरीज. मित्रांनो, इंस्टाग्रामवर युजर्सच्या एंगेजमेंटसाठी दररोज शक्य होईल तेवढे स्टोरीज टाका. तुमच्या स्टोरीज वेगवेगळ्या हायलाइट्स फोल्डर्समध्ये ॲड करा. यासाठी तुम्ही हायलाइट्स थीम देखील वापरू शकता, त्यामुळे तुमचं अकाउंट व्यवस्थित दिसेल. नंबर 7, क्रिएटर सोबत कोलॅबरेशन. मित्रांनो, इंस्टाग्रामवर एखाद्या क्रिएटर सोबत स्पर्धा करण्याऐवजी त्याच्याशी कोलॅबरेशन करा, त्यामुळे दोघांचाही फायदा होईल आणि दोघांचेही फॉलोअर्स झपाट्याने वाढतील. नंबर 8, जिओ टॅगिंगचा वापर करा. मित्रांनो, इंस्टाग्रामवर कोणतीही पोस्ट करताना जिओ टॅगिंगचा नक्की वापर करा, त्यामुळे त्या ठिकाणी राहणाऱ्या युजर्सकडे तुमची पोस्ट नक्कीच पोहोचेल. Number 9, trending hashtag. मित्रांनो, इंस्टाग्रामवर कोणतीही पोस्ट करताना ट्रेंडिंग हॅशटॅगचा वापर करा. हॅशटॅग वापरत असताना फक्त तेच हॅशटॅग वापरा जे तुमच्या पोस्टच्या रिलेटेड असतील. नंबर 10, कमेंट्सना रिप्लाय.
तुमच्या पोस्टवर जर कोणी कमेंट केली तर येणाऱ्या कमेंट्सना रिप्लाय नक्की करा. त्यामुळे पोस्टवर एंगेजमेंट वाढेल, परिणामी तुमच्या पोस्टची रीच वाढून नवीन फॉलोअर्स वाढतात. नंबर 11, लाईव्ह व्हिडिओ. मित्रांनो, इंस्टाग्रामवर प्रत्येक आठवड्याला एखादा लाईव्ह व्हिडिओ बनवा. त्यामुळे तुमच्या फॉलोअर्ससोबत तुमची चांगली ओळख निर्माण होईल, परिणामी तुम्हाला फॉलोअर्स सुद्धा भेटतील. नंबर 12, fake followers. मित्रांनो, इंस्टाग्रामवर फॉलोअर्स वाढवण्यासाठी चुकूनही फेक फॉलोअर्स खरेदी करू नका. ह्याचा तुमच्या प्रोफाईलवर निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो ऑर्गॅनिक फॉलोअर्स वाढवा. तर मित्रांनो, हे 12 टिप्स फॉलो करून तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर फॉलोअर्स वाढवू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.